भुदरगड तालुक्यातील पाचर्डे परिसरात गव्यांच्या आणि रानडुकरांच्या कळपानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. भुईमूग आणि इतर पिकं जंगली प्राण्यांनी उद्ध्वस्त केली आहेत. वन विभागानं गवे आणि रानडुकरांसह जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. भुदरगड तालुक्यातील पाचर्डे परिसरात गेल्या आठ दिवसांपासून गव्यांच्या कळपानं अक्षरशः हैदोस घातलाय. त्याशिवाय रानडुकरांचा उपद्रव सुद्धा वाढलाय. गवे आणि डुकरं उभ्या शेती पिकांची प्रचंड नासधूस करतायत. तीन महिने राबून जीवापाड जपलेली शेती पिकं जंगली प्राण्यांकडून उद्ध्वस्त झालेली पाहताना शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत आहे. महागाईमुळे शेतकरी अगोदरच अडचणीत आलाय, त्यात वन्य प्राण्यांकडून पिकांचं नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्यांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आलाय. पाचर्डे इथल्या नारायण पाटील, बाजीराव भांदिगरे, सुनील आगम, धोंडीराम पाटील यांच्यासह अन्य शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. वन विभागानं शेती नुकसानीचे तातडीनं पंचनामे करावेत, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.